दिनांक 29 जुलै 2025 रोजी पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष माननीय श्री केशवराव जाधव यांच्या नेतृत्वात शिक्षण आयुक्त माननीय श्री सचिंद्र प्रताप सिंह साहेबांची शिक्षण संचालनालय पुणे येथे भेट घेतली. त्यावेळी त्यांनी आपले मत व्यक्त केले. सरकारी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची नोंद स्टुडंट पोर्टलला करताना आधार कार्ड सक्तीचे केले आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी शाळेत दाखल असून देखील त्यांची गणना होत नाही. त्याचा परिणाम शिक्षक संच मान्यतेवर होतो. अनेक विद्यार्थ्यांकडे जन्माचे दाखले नाही. अनेक पालकांनी विद्यार्थ्यांच्या जन्माची नोंद ठेवलेली नाही. परराज्यातून आलेल्या विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवर फक्त त्यांच्या नावाचीच नोंद आहे. काही विद्यार्थ्यांच्या शारीरिक अडचणीमुळे त्यांचे हाताचे ठसे उमटत नाही. या सर्व कारणांमुळे विद्यार्थ्यांची नोंद स्टुडंट पोर्टलला होणे कामे बाधित आलेली आहे. या समस्येवर उपाय म्हणून शाळांमध्ये दाखल झालेल्या विद्यार्थ्यांपैकी 85% विद्यार्थ्यांना आधार सक्ती करावी व उर्वरित विद्यार्थी ऑफलाईन पद्धतीने गणले जावेत, अशी मागणी शिक्षक संघाच्या वतीने करण्यात आली. याबाबतीत राज्यभरातून आढावा घेऊन सरकारी शाळांना दिलासा देता येईल असे परिपत्रक काढू, असे आश्वासन माननीय शिक्षण आयुक्त साहेबांनी दिले. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या ज्या शाळांमध्ये विद्यार्थी पटसंख्या 100 आहे, अशा शाळांना पात्र मुख्याध्यापक देण्याबाबत विचारविनिमय सुरू आहे. तसेच प्रत्येक केंद्रामध्ये एक कला निदेशक नेमण्याचेही शासनाच्या विचाराधीन असल्याचे माननीय शिक्षण आयुक्त साहेबांनी सांगितले. उपस्थित संघ पदाधिकाऱ्यांशी शिक्षण आयुक्त साहेबांनी अत्यंत मनमोकळेपणाने संवाद साधला. गुणवत्ता वाढीसाठी सर्वजण काम करीत आहात याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच भविष्यात देखील गुणवत्ता वाढीसाठी आपण सर्वजण मिळून काम करूया अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य संपर्क प्रमुख श्री हनुमंतराव शिंदे, धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री मुरलीधर शिंदे, पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री नारायण कांबळे, सरचिटणीस श्री सुरेंद्र गायकवाड, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष श्री संजय हुले, कोषाध्यक्ष श्री विलास थोरात, संपर्क प्रमुख श्री अंकुश साबळे, उपाध्यक्ष श्री काळेसाहेब, महिला आघाडी कार्याध्यक्ष श्रीमती संगीता शिरसाट, संघटक सौ योगिता ओबळ, सौ संगीता पवार, जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री मोहन नाडेकर, आंबेगाव तालुका श्री संजय रणदिवे, मावळ तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री नारायण गायकवाड, कार्याध्यक्ष श्री प्रमोद गायकवाड, माजी सरचिटणीस श्री दत्तात्रय भालेराव, श्री शंकर कारंडे, श्री गौतम जुगदार, आंबेगाव तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे सरचिटणीस श्री जयप्रकाश बागडे, कार्याध्यक्ष श्री राजू मिसाळ, कोषाध्यक्ष श्री नितीन कडुसकर, प्रसिद्धी प्रमुख श्री संतोष थोरात, दौंड तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री राजेंद्र जगताप, कोषाध्यक्ष श्री प्रवीण कुलकर्णी, पुरंदर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री संदीप कदम, हवेली तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे माजी अध्यक्ष श्री नागनाथ मुंडे उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.